गुड मॉर्निंग गाईज, जय श्रीराम, राधे राधे, हरे के सारे की जय. तर आज आम्ही आहेत खाटूश्याममध्ये, रिंगसमध्ये. तर नाईटला आम्ही इथं स्टे केलेला होता. आता आम्ही गाडी सामान विमान टाकून दिलंय, तर आम्ही चाललो दर्शनाला. आउटफिटवाल्या समजलं असेल आम्ही, कारण रात्री शॉपिंग केलेली आहे. तर आता सगळे रेडी आहेत. हो, फोटोशूटचे काम चालू झालेले आहेत. मी पण काढून घेता फोटो. ए झाला का? तर गाईज आता आम्ही चाललो श्यामकुंडला. श्यामकुंडवरनं श्यामकुंडवरनं मग बाबाच्या दर्शनाला जाऊ. मग तिकडनं मग तुम्हाला सांगू प्रवास कसा कुठे करणार आहेत. पण आता तुम्हाला सर्व दाखवत दाखवतच जाऊ काय काय आहे. हे आमचं ब्लॉगर. चलो, तर आता आम्ही चाललो श्यामकुंडला. जेव्हा श्यामकुंडला जायचा रस्ता आहे, तिकडनं जाऊ आम्ही खाटू मंदिरात, जय श्री खाटू श्याम बाबांच्या दर्शनाला. तो पण तुम्हाला दाखवू, टेन्शन घेऊ नका.
तर गाईज, आता आलो श्यामकुंड जवळ. श्यामकुंड. आज जरा क- कमी गर्दी आहे बोलतात, असं वाटतं की हीच गर्दी जाम आहे. तर गाईज, आता आम्ही खाटू नरेशच्या दर्शनाला चाललोय. भावेश, गणेश, अमोलदा, निनाद, परिक्रमा चालू आहे. त्याला पुढे पण तुम्हाला दाखवतो आम्ही, तुम्ही बने राहा. तर गाईज, आता आम्ही गेटमधून वर आतमध्ये घुसलो. थोड्याच वेळात बाबाचं पण दर्शन होईल, ते पण तुम्हाला दाखवू. तर गाईज, आपला दर्शन झालेलं आहे भगवानला. आता जरा गाईज, आमचं खाटू नरेशजीचं दर्शन झालेलं आहे, पण आम्हाला मेन खाटू बाबाचं दर्शन पाहिजे आहे. अरे का सहारा बाबा श्याम हमारा, त्यांचं दर्शन आम्हाला पाहिजे. तर त्याच्यासाठी आम्ही वापिस एंट्री गेटला चाललोय. त्यांचं पण दर्शन तुम्हाला देतो.
तर गाईज, किती पण V I P V I P केला ना, खाटूवाले बाबाजवळ जायसाठी आपल्या तेरा सीड्या चढायलाच लागतात. आता आम्ही तेरा सीड्या चढून खाटूवाले बाबाजवळ चाललो. आम्ही पहिले व्ही आय पी दर्शनमध्ये खाटू नरेशचं दर्शन घेतलेलं, तो झाला, चांगला झालं. आता ल- त्याच्या जस्ट समोर तुम्ही बघितलंच असेल, व्हिडिओमध्ये बघ- दाखवलंय तुम्हाला, त्याच्या जस्ट समोर जय श्री श्यामचं मंदिर आहे. तुम्हाला सर्व दाखव. जय श्री श्याम. तर काही आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे, शॉपिंग पण केली आम्ही. अं, गणेशला एकदा विचारू कसा वाटला. गणेश, कसा वाटला?
एक नंबर दर्शन झाला, काय पण बोला, म्हणजे मन आहे ना एक नंबर प्रसन्न झाला. आम्ही पहिले व्ही आय पी दर्शन घेतला होता, तर काहीतरी आम्हाला जरासं रॉंग वाटला म्हणून मग नंतर त्याला आम्ही लाईनीला लागलो.
लाईनीला लागून घेतलं.
मग तेरा शिड्या चढून त्याच्यानंतर तो दर्शन भेटला ना, तो एक नंबर वाटला, काय पण बोला.
हा, तर काहीच आम्हाला पहिले आम्ही गेलो, व्ही आय पी दर्शन घेतला, तर तुम्ही बघितला पण असेल, पण आम्हाला चांगला नाही वाटला. बोललो एवढी माणसं आहेत ते पण खाटू श्यामसाठी येतातच ना, दर्शनाला येतात, ते पण अं, तेरा शिडी चढतात, लाईनीला लागतात. मग आम्ही पण बोललो आम्ही पण तेरा शिडी चढूनच दर्शन घेऊ त्याच्यातनं.
मेन दर्शन मेन दर्शन आहे तो तेरा शिड्यांचाच आहे. म्हणजे व्ही आय पी दर्शन घेऊन काहीच फायदा नाही, जर तेरा शिड्या चढत नाही तोपर्यंत देव तो प्रसन्न होत नाही कोणावर.
हा हा जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर तेरा शिडी चढूनच दर्शन घ्या, तोच चांगलं दर्शन आहे. बाबाची नजर डायरेक्ट आपल्यावर पडते, आपली पण नजर त्यांच्यावर पडते.
आमच्याकडे दोन दोन व्ही I P पास असून एकदा व्ही आय पी म्हणजे व्ही आय पी दर्शन घेतला पण मनाला शांती वाटली नाही. त्याच्यानंतर मग तेरा शिड्यांचा दर्शन घेऊनच आम्ही तो दर्शन घेतला परत एकदा.
आमचे दोन दोन व्ही आय पी पास होते, पण आम्ही एक दिला, पण नंतर आम्ही बोललो नाही, आपण एक ते तेरा शिडी नाही चढलं, मनाला चांगलं नाही वाटलं, असं वाटेल काहीतरी आपण जे असेल ते शब्द नाही तोंडात. चला आता आम्ही चाललो इकडनं पार्किंगला जातो, मग तिकडनं आमची गाडी घेतो, मग सालासर बालाजी. जाऊया. तुम्हाला आता खाटूश्यामचा गेट दाखवतो. आता एंट्रीला म्हणजे एक्झिटला दिसले, त्याच्या पहिले नाही दिसलं आम्हाला. हे बघा, जय श्री श्याम. गाईस, तो खाटूश्याम मंदिराचा गेट आहे, एंट्री गेट. आता आम्ही बसलोय जेवण करण्यासाठी.
काजू करी.
काजूची भाजी खायची,
नाही रे.
भाव्याला काजू आवडत नाही. तो स्वीट फ्युजनला आईस्क्रीम घ्यायला तर तिथं पण बदाम साईडला करून ठेवतो.
नाही, इकडे ब्लॉगिंग चालू आहे.
का?
शी.
क-
इकडे दे फोटो काढायला कृष्णाच्या बासरी.
कोण?
मी तुला मोबाईल देत नव्हतो.
आपण फोटो भारी भारी काढले, काय खर्च केला,
मालक पनीर नको येऊ.
फोटो खर्च केला, काढून घेतले आम्ही.
हा.
कॅमेरा डायरेक्ट पाचशे रुपये. बोले फोटो निकाल, रपा रप रपा रप फोटो निकाल.
फोटो कॅमेरा वाटत नाही, बस बातीच.
हा, रेमिनी मारायला लागतो. ठीक आहे, आम्ही त्यांना फिल्टर मारून करून टाकू.
मिक्स व्हेज नाही, पनीर बिनीर नको ना.
तर आम्ही जेवून घेतो. आता सध्या मेनू बघित लावले दादानी, क मागवायचा बघतोय. आम्ही तुम्हाला दाखवतो मागवले आम्ही, टेन्शन घेऊ नका. आता आम्ही इकडे आमचा प्रवास डायरेक्ट सालासर बालाजीला करणार आहे. तिकडचं पण तुम्हाला पूर्ण दाखवू. कला बघता रे तुम्ही
टिक्का मसाला जेव.
हा, पनीर टिक्का मसाला घे.
रूम बघ कसा बघते
का?
नुसतं आम्हाला बघते कौशान.
दुसरी त्यांची जेव.
तो भैया आपल्या बघत होता, त्याला पण नाही भेटला.
ती जे ना तुला कुठली आवडलेली ती.
भैया बघत होता ब्लॉगिंग
नहीं पड़ेगा भाई.
भैयाला पण घेतला ब्लॉग मध्ये.
काजू करी घेतो एक, एक पनीर टिक्का मसाला घेतो. घेऊ का रे?
तर काय जेवायला आलेला आहे, आता आम्ही जेवून घेतो.
काय उलटा सीधा सांगतात ना.
भरोसाच नाही ना.
पिल्लू बच्चा नॉडी आम्ही सगळी जेवायला बसले.
पिकाचू,
पिकाचू,
सोन्या, चुम्या,
सोन्या, चुन्या, तो काकाचा पोऱ्या,
विनोद तो दूध डेअरीवाला, त्याचा पण पोऱ्या.
आम्ही सगळी जेवायला बसलोय. आता रिवर्स ढकलतोय आणि
आजचा दिवस ढकलून आम्ही सालासर बालाजीला चाललोय. आता जेवून घेतो, मग तिकडनं आमचा पुढचा प्रवास आम्ही स्टार्ट करतो.
फिक्स नाहीये.
ठीक ठीक आहे. तर काय तिथे लोकांना एक चष्मा नाही भेटत.
एक दोन पंधरा,
ते दिवशी आम्ही इकडे यासाठी आम्हाला चष्मा भेटत
एक
दोन पंधरा वाला चल,
नव्हता. इथं बघा
दोन तीन, एक दोन पंधरा
दोन पंधरा वाला चल.
चार चार चष्मा लावून ठेवले.
का?
का?
एक दोन तीन, एक दोन पंधरा.
हा, मग दोन तीन वाला चल.
पैसावाला पार्टी बोलते गणेश भाई शेलारवाला. तर काय आम्ही खाटूश्यामचे दर्शन करून आता सालासर नितेशला नाही भेटत आम्हाला, आणि सालासर बालाजीला चाललो दर्शन घ्यायला. आता आम्ही पोहोचलो इथे. तसं पण गाडी पार्किंगला लावून तर खरं मारतो हे आणि मारला व्हिडिओ रेकॉर्ड. तर काही आता आम्हाला आमची भिवंडीची दोन पोरं भेटली. ती ब्लॉग कोणता चालू होता? तुझा चालू होता का माझा? गण्याचा ब्लॉग चालू होता. आहे का त्याची
काय माहित असेल
कोण गावची पोरं होती? तर सगळी पोरं आपली भेटतात ना तिकडे तिकडे. कोण ना कोण आलेलाच आहे राजस्थानला. अजून भेटली अजून दाखवतो. चलो.
हे बघा.
तर वेगळी प्रजाती आहे तुम्ही.
तर गाईज आता आम्ही प्रसाद घेतला लावले आतमध्ये न्यायला. सालासर बालाजीचं मंदिर आहे. आता आम्ही दर्शन घेतो, तुम्हाला पण दाखवतो दर्शन, बाबांचे दर्शन तुम्हाला पण देतो. तू कला टेन्शन मध्ये आहे रे?
पाच नारळ देऊ का मग?
योगा टेन्शन मध्ये आहे?
पाच नारळ.
काय मन्नत राहिली का तुझी मागाची खाटवाले बाबा? राहील राहिला असेल तर इथं घेऊ शकतो. तर काय आम्हाला भेटलीत ना अकरा अकरा रुपये बांधलेले आहेत ना.
नाही असं नाही चालतं, चालतं.
बाबा रक्षा करो.
नाही, एक व्हायचं.
इकडे सगळे नारळमध्ये पाणी आहे. आम्ही आता खाटू श्यामला पण बघितला, तिथे पण जे नारळ होते त्याच्यात पण पाणी लागतं. हे नारळात पण पाणी आहे. बोलते सुका सुका नारळ लागतो, यांना सुका नारळ चढवला जातो. तर याचा
इथे आपण इथेच पाय पडायला यायला.
तर गाईस सालासर मंदिरातले दृश्य.
आता आम्ही इकडनं चुरमा घेतला. अं, अं, बालाजीला चढवतात. आता काय आहे पुढे माहित नाही, चुरमा बोलतात त्याला. आम्ही इथे खाटू श्यामला पण घेतलेला. हा इकडनं एंट्री, मुख्य प्रवेशद्वार.
ए नारळ इथं बांधायचं.
कोण बोलला?
हा मंदिर नाही
सालासर बालाजीचं मंदिर. तर काही दर्शन रांगेत आम्ही लाईन लावलेली आहे. इकडनं महिलाओं की एंट्री. क्या हो, इधर से दिग्गज व्यक्तियों की एंट्री है, इधर से दिग्गज व्यक्तियों की एंट्री होती है. या या जय श्री राम, जय श्री राम,
मनीष को कुछ बोल के फायदा है.
जय श्री राम. बोल बजरंग बली की जय, बली की जय. मोबाईल मोबाईल नाही, मोबाईल बंद नाही होणार भाई. काही मोबाईल बंद करायला तर आम्ही बंद नाही करणार. चालू सगळ्यांचं चालू ठेवा, चालू ठेवा. मोबाईल वरती जा बोलते. जय. गाईज आतमध्ये दर्शन घेऊन मोबाईल घेऊन व्हिडिओ काढून देत नाही, तरी आम्ही कशी तरी व्हिडिओ काढलेले आहे. मेन दार गेट आहे, gate number one. V I P pass मध्ये पण गेलो आम्ही आणि असं पण गेलेलो. दोन्ही दोन्ही साईडनं दर्शन घेतलेलं आहे, दोन्ही साईडनं तुम्हाला दाखवेल. तर ही इकडे फोटोशूटचं काम चालू आहे यांचा, मी पण काढून घेतो, मी नाही सोडणार.
आमचा जीव चालले पैसे भरून.
तर काय आमचं आता सालासर बालाजीचं दर्शन झालेलं आहे. तर काय आला रे, काय आला, का पळाला वेड्या तू?
हम्म.
तर आमचं सालासर बालाजीचं दर्शन झालेलं आहे.
आता माझा व्हिडिओ झाला आता.
काली काली मस्ती वाला ऋतिक रोशन.
तर आम्ही इकडनं बघू, अजून फिक्स नाही आहे, दोन ठिकाणे आहेत, जैसलमेर आणि करणी माता. तर क्या
करणी माता मंदिर.
पैसे नहीं मांग रहा.
क्या सबस्क्राईब कर रहे हो? चॅनल सबस्क्राईब कर दो.
मेरी छोटी बहन के लिए एक दूध की थैली दिला दे बे.
आईच्या गावान बाव्या दे रे.
ए, वीडियो बना रहे.